तुम्ही देवाच्या कृपेच्या पलीकडे गोंधळलेले नाही आहात. आपला हा प्रमुख याजक आपली दुर्बलता जाणतो, कारण तो सर्व प्रकारे आपल्याप्रमाणे पारखलेला होता, तरी निष्पाप राहिला. तर मग आपल्यावर दया व्हावी आणि ऐनवेळी सहाय्यासाठी आपल्याला कृपा मिळावी म्हणून आपण धैर्याने कृपेच्या राजासनाजवळ जाऊया. एब्रूस लोकांचं पत्र चार पूर्णांक पंधरा मधून. आता मी तुमच्याशी बोलणार आहे एक तरुणी मेगनबद्दल. मेगन डोक्यावर हात ठेवून महिला मंडळात बसली होती आणि ती स्वतःशी बोलत होती की मी किती वाईट कृत्य केलं आहे की मी स्वतःला कधी माफ करू शकत नाही. ती रडत होती, ती फार दुःखी होती आणि तिला असं वाटत होतं की ती याच लायकीची आहे. मेगनचा भूतकाळ व्यसनाधीनता आणि गर्भपाताने डागाळलेला होता. खूप दुःखी जीवन होतं. पण जेव्हा तिने ऐकलं की येशूने तिच्या पापाची क्षमा केली, तेव्हा तिचा विश्वासच बसत नव्हता की येशूने हे तिच्यासाठी केलंय. पण चांगली बातमी ही आहे की ती चांगल्या संगतीत आहे. आपण जेव्हा सर्व निवड करून अशा गोष्टी करतो त्याचा आपल्याला खेद वाटतो, कधी कधी गंभीरपणे आणि दुःखदायकपणे. आपल्याला समजतं की काही गोष्टी ज्या पूर्ववत केल्या जाऊ शकत नाहीत आणि शब्द कधीही परत घेतले जाऊ शकत नाहीत, ज्याच्या परिणामांसोबत आपल्याला कायमच जगत राहिलं पाहिजे. पण भूतकाळातील अपराधीपणाला अपंग बनवणे हा आपल्या देवाचा मार्ग नाही. आपल्यापैकी प्रत्येकाकडे कोणीतरी आहे जो आपल्या आणि देवाच्या मध्ये प्रत्येक वेळी विजयीपणे आपली बाजू मांडतो. बायबलच्या संदेशाचा अर्थ असा होतो की आता आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे काय आहे. येशू हा महान महानायक देवापर्यंत पोहोचवण्यास सिद्ध आहे, हे विसरू नका. आपला याजक आपल्या वास्तविकतेच्या संपर्कात नाही असं नाही, तो अशक्तपणात पारखला गेला आहे व त्याने सर्व काही अनुभवले आहे. पण आपण त्याच्याकडे जाऊया आणि जे काही आपल्यासाठी तयार आहे ते मिळवूया. दया आणि सहाय्य स्वीकारूया. कोणताही भूतकाळ देव त्याचा पुत्र येशूच्या द्वारे प्रेमळपणे देत असलेली दया नाकारू शकत नाही. ॲन वॉस्कॉम लिहितात, माझा तरणारा कृपाळू आहे यापेक्षा कोणतीही परिस्थिती निराशाजनक नाही आणि माझ्या जीवनात चिखलफेक करणारी कोणतीही वैयक्तिक निवड माझ्या जीवनाला स्वच्छ धुण्यासाठी दैवी निवड कधीच मागे टाकू शकत नाही. तुम्ही कठीण परिस्थितीत विचार करत असाल की माझी पापं धुतली जातील, देव मला माफ करेल, तेव्हा देव तुम्हाला सांगू इच्छितो, तू काहीही गडबड केली नाहीयेस. येशू तुझ्या पाठीशी आहे. येशू तुमचा न्यायाधीश तुम्हाला स्वच्छ धुण्यासाठी वाट पाहत आहे. जर तुम्ही त्याच्याकडे आला तर तो तुम्हाला भरपूर दया दाखवेल, तुमचं कल्याण करेल, तुम्हाला स्वच्छ करेल आणि त्याचा आशीर्वाद देईल. ईश्वर तुमचं भलं करो.